शिवसेनेच्या उपनेत्या, शिक्षक नेत्या शुभांगीताई पाटील यांना मी आपल्याशी संबोधित करण्यासाठी उम- आमंत्रित करतोय.
अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. मा जिजाऊ, मा रमाई, मा अहिल्या, मा सावित्री या महान महिलांना विनम्र अभिवादन करते. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करते. तुमले सगळ्यातले माहीत छे मी कुठली शेन काय शे. मी चाळीस गावची लेक आहे, म्हणून जे सांगणार आहे त्यात एकही शब्द खोटा नसेल. मी दादांना आधीच बोलली होती, दादा दोन मिनिटं भावांच्या भावांमधला फरक मला सांगायचा आहे. हा फरक सांगायला मी आले, कारण की मन मायर चाळीस गाव नशे. म्हणून राजू दादांपासून स्टेजवर बसलेले प्रत्येक जण मला ओळखतात, म्हणून मी खोटं कधीच सांगणार नाही. तुम्हाला मी माझा पदवीधरचा किस्सा सांगते. उन्मेष दादा उन्मेष दादा आणि आपला मंगेश दादा असा दोन दादा शेतस. कुठला? चाळीस गावना. ज्या वेळेला दोन वर्षापूर्वी पदवीधर मतदारसंघात शुभांगी पाटील म्हणून उभी राहणार हे जेव्हा उन्मेष दादांना कळलं, उन्मेष दादांना मी फोन केला की दादा मला तुम्हाला भेटायला यायचं आहे म्हटलं, पण दादा दुसऱ्या दिवशी पोळा आहे, पोळ्याच्या दिवशी तुम्ही मला भेटणार का? तर उन्मेष दादा मला म्हटले, ताई तू चाळीस गावची आहे म्हणून बहिणीसाठी सण हा महत्वाचा आहे आणि बहिणीने माहेरला यावं, पोळा जरी असेल तरी शुभांगी ताई मी तुमचं स्वागत करेल, असं उन्मेष दादाने मला सांगितलं. आणि मी पोळा असताना दादा जेव्हा दादा जेव्हा गावावर होते, सात वाजता माझा बाप आणि मी दादांना भेटायला सगळे हिंगोण्याचे त्यांच्याच गावचे लोक माझ्या बरोबर होते. उन्मेष दादा मला दहाच मिनिटात भेटले आणि दादांनी बहिणीची जशी विचारपूस करावी तशी दादांनी विचारपूस केली आणि दादांनी मला एकच शब्द सांगितला. दादा त्यावेळेला खासदार होते आणि हा भाऊ आमदार होता. दादांनी मला एकच सांगितलं, शुभांगी ताई तू घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, कारण की तुझ्या चाळीस गावची लेक आहे आणि रावीची विद्यार्थिनी आहे म्हणून तुझ्या पाठीशी आहे. आणि दुसरा फोन लगेच याच आमदाराला केला, तर या आमदाराने मला सांगितलं मी भेट देऊ शकत नाही कारण की मला वेळ नाही. आणि मी असं आठ दहा दिवस महिनाभर फोन केला पण मला भेट दिली नाही. आणि ज्या वेळेला जामनेरच्या एका व्यक्तीने, एका आमदाराने, मंत्रीने जेव्हा मला सापडवण्याची सुपारी दिली आणि मला सांगितलं माघार घ्यायचं, तुमची चाळीस गावची लेक आहे, आता ही जबाबदारी तुझ्यावर, तेव्हा रात्री बारा वाजता माझा फोन बंद होता, तेव्हा एका जणाच्या याच्यावर फोन आला आणि मला एक सांगण्यात आलं, ह्या आमदाराने सारवाना आणि हिंगोनाना काही अंतर नाही शे. मला सांगण्यात आलं, फोन उचलला आणि मला सांगण्यात आलं, ताई आपलं राजकीय बॅकग्राऊंड काय, आपला भाऊ बाप शेतकरी शे, आपला बाप बँकामा शिपाई शे आणि ती पोर नगरवालासना विरोधमा उभा राहायला चालली. ताई तू उभी राहू नको म्हणे, तू नगरवालासनी संपत्ती देखस का, आपला बाप साधा शेतकरी शे. अरे मना तरी बाप बँकमा आहे, मना संस्कार वाईट नव्हतात म्हणून मी बोलली नाही की माझा पण, कारण की तुझा बाप पण माझा कोणीतरी नातेवाईक आहे म्हणून मी बोलली नाही, नाहीतर मी म्हणू शकली असती इसरी गया का भाऊ चौदाशे कोटीनी प्रॉपर्टी जाई म्हणून आपला बाप कोण होता, हाय जर तू इसरत वशी तर मना बाप कोण, हाय तुला चाळीस गावनी जनता दकाडी दी, कारण की चाळीस गावची जनता भाऊ कोण कराय हे दाखवायची तुम्हाला वेळ आलेली आहे. की उन्मेष दादाने अशी वागणूक दिली आणि या दादाने मनीवाली मना चाळीस गावना मायरना उद्धार करा. आणि त्यावेळेला मी वकील साहेबांना म्हटली की चाळीस गावची जनता या लेकीचा लाडकी बहिणी खोटी योजना दाखवली जाते एकीकडे आणि त्याच बहिणींचा असा जर अपमान केला जात असेल तर त्याचा बदला तुम्हाला घ्यायचा आहे. उन्मेष दादाचे संस्कार मी एक शिकलेले आहे, उन्मेष दादाचे संस्कार आणि या दादाचे संस्कार हे दोघांमधला फरक मी तुम्हाला सांगितलेला आहे. एमपीतली लाडकी बहीण मध्य प्रदेश जवळच आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. शिवराज सिंग चौहानांनी लाडकी बहीण लाडकी बहीण असं बीजेपीची डंका वाजवला आणि भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यावर सहाच महिन्यात लाडकी बहीण योजना बंद झाली. पण उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे मी शक्ती कायदा देईल. जिथे बदलापूर सारख्या घटना घडत असतील त्या मी त्या नराधमांना असं इन्काउंटर करणार नाही, कारण की भारतीय जनता पार्टीतल्या एखाद्या व्यक्तीचं नाव पुढे येणार म्हणून मी तसा इन्काउंटर करणार नाही. तर शक्ती कायदा आणून माझ्या माता भगिनींना संरक्षण पण देणार आणि एम पी सारखी तुमची योजना बंद करणार नाही तर तीन हजार रुपये देणार, हे आदरणीय उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला उन्मेष दादांना निवडून द्यायचं आहे हे सांगण्यासाठी आलेली आहे. म्हणा मायबापेसले एकच सांगस, मी शेतकरीनी पोर आहे, रावीनी कन्यानी विद्यार्थिनी आहे. त्या कन्याकडे बघताना वाईट वाटतं. अरे तुम्ही आमच्या एक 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 जागा विकून घे का म्हणजे खातात, विकत घेतात आणि माझ्या चाळीसगावच्या जनतेला भूमिहीन करत आहेत, तर तुमचा बदला आम्ही घेऊ. ही लेख तुम्हाला दिवाळीच्या मुहूर्तावर सांगायला आलेली आहे. राजू दादा, ज्या दिवशी तुम्ही उन्मेष दादांच्या, आम्ही ज्या दिवशी टीव्हीला बघितलं की तुम्ही उन्मेष दादांच्या पाठीमागे उभे राहिले, त्या दिवशी मला जालम बाप्पू आठवले. मी जालम बाप्पूंचीच माझी बहीण त्यांच्या घरी दिलेली आहे. जालम बाप्पू मला म्हटले होते की तुम्हाला भारतीय जनता पार्टी जी दहा वर्षापूर्वी त्यावेळेस ते जिवंत होते, ते मला म्हटले होते तुम्हाला भारतीय जनता पार्टी जी चांगली वाटते ना, एक दिवस हा मंगेश चव्हाण हुकुमशाही आणेल आणि चाळीस गावला पूर्ण एक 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 चाळीस गावला खाऊन टाकेल, हे त्या दिवशी मला सांगितलं होतं. तो दिवस मला आज आठवतो आहे. पण दादा, तुम्ही आज उन्मेष दादांच्या पाठीमागे उभे राहिले. ज्या दिवशी तुम्ही उभे राहिले त्याच दिवशी उन्मेष दादांचा विजय निश्चित झालेला आहे. म्हणून घाबरण्याची गरज नाही. ही लेख तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करते, ही लेख तुम्हाला पदवीधरला नव्वद टक्के शुभांगी पाटील होती. मी नेहमी म्हणते माझ्या जळगाव जिल्ह्याला लेख चांगली कळते, म्हणून मी भावासाठी तुमच्याकडे माहेरची साडी म्हणून एक हक्काने मतदान मागते आहे. उन्मेष दादाला निवडून द्या आणि असा मगरुडे असणाऱ्या माणसाला घरी पाठवा, एवढंच म्हणते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताईसाहेब.